ब्रेकनंतर खेळ माझामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशननं राज्यातल्या बॅडमिंटनपटूंना अधिकाधिक आंतरराष्ट्रीय अनुभव मिळावा यासाठी नवनवीन योजना आखल्यात. महाराष्ट्रात बॅडमिंटनचा पाया अधिक भक्कम करण्याचाही MBAचा प्रयत्न आहे. त्याचविषयी MBAचे अध्यक्ष अरुण लाखानी यांना बोलतं केलं आमचा प्रतिनिधी चैतन्य पिंपळखरेनं.
सर, तुमची आता वार्षिक सभा झालेली आहे. नेमके या सभेमध्ये खेळाडूंच्या हिताचे काय निर्णय घेण्यात आले आहेत आणि नेमकं काय सांगाल या सभेविषयी?
आम्ही या सभेत पुढच्या पूर्ण वर्षाचा आणि त्यानंतरचा विचार केला आहे. महाराष्ट्रात टॅलेंटेड खेळाडू आहेत, महाराष्ट्रात चांगले कोचेस आहेत, महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर हा जो एक मिसिंग लिंक या दोघांमधला आहे तो सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मागच्या 10 वर्षात तयार केलेला आहे. अनफॉर्च्युनेटली हे तिघांची सांगड अजून बसलेली नाही. प्लेयर्स, चांगले कोचेस आणि जे प्रत्येक कमिशनरेट आपले जे आहेत किंवा डिस्ट्रिक्ट प्लेसेस आहेत, इथं जे बॅडमिंटन हॉल्स मोठे मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सेस बांधल्या गेलेले आहेत, हे अजूनही आपण पूर्णपणे उपयोगात आणत नाही आहे. तर आम्ही यावर विचार करून गव्हर्नमेंटला मागे आम्ही मुख्यमंत्र्यांशी आमचं बोलणं झालं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये ॲश्युरन्स दिलं होतं की आम्ही ह्या प्रकारे असोसिएशन जर का कोणत्या कॉन्क्रीट प्रस्तावाबरोबर त्यांच्याकडे येईल तर ते त्यामध्ये निश्चित विचार करतील, ज्यामध्ये खेळाडूंना वर्ल्ड क्लास फॅसिलिटीज, इन्फ्रास्ट्रक्चर आणि कोचिंग आम्ही प्रोव्हाइड करू शकू. स्पॉन्सरशिपकरता आम्ही वेगवेगळ्या कॉर्पोरेट्सकडे जाणार आहोत.
तुम्ही मगाशी म्हणालात की खेळाडूंबरोबर संपर्क करण्यासाठी आणि त्यांना एक अप टू डेट माहिती देण्यासाठी एक महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनतर्फे एक ॲपही लॉन्च केलं जाणार आहे, मोबाईल ॲप. तर नेमकं त्या ॲपविषयी काय सांगाल आणि या ॲपमध्ये नक्की काय काय असणार आहे?
या ॲपमध्ये जो एक बेसिक खेळाडूंना एक प्लॅन करण्याचा भाग असतो की त्याला त्याचं आता पूर्ण वर्षाचं प्लॅनिंग करता येईल की कोणकोणत्या टुर्नामेंट्स तो खेळणार आहेत. त्याला आता ती अँझायटी राहणार नाही की बा मी एंट्री पाठवली आहे पण ती गेली की नाही गेली, कन्फर्म झालं की नाही, कारण त्याला ऑटोमॅटेड रिप्लाईज येतील. त्याच्या बाकीसुद्धा जे काही नोटिफिकेशन्स किंवा चेंज इन प्लॅन किंवा चेंज इन पार्टनर्स ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्कॉर्पोरेट होतील. पेमेंट त्याला त्याची जी फीज असते ती तिथूनच भरता येईल आणि ह्या माध्यमातून प्रत्येक डिस्ट्रिक्टसुद्धा त्यांचे स्पॉन्सर्स, त्यांचे मेसेजेस, त्यांच्या कोचेसला ट्रेनिंगची अपडेट्स ह्या सगळ्या आपण मोठ्या प्रमाणावर कम्युनिकेशन त्यांच्या परत आणि नवीन टेक्निक्स किंवा नवीन इन्फॉर्मेशन त्यांना आम्ही पोचवू शकू.
तुम्ही मगाशी म्हणालात की दहावीच्या मुलांसाठी पण तुम्ही एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि त्याचा प्रस्ताव तुम्ही सरकारला देणार आहात, तर नेमकं ते काय आम्हाला थोडक्यात सांगा.
शासनाच्या धोरणाप्रमाणे जे जे प्लेयर्स चांगले परफॉर्म करतात वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये, त्यांना 25 मार्क 10वी आणि 12वीमध्ये शैक्षिक गुणवत्ता म्हणून देण्यात येतात. हे ठरवण्याकरता आतापर्यंत डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स असोसिएशनच्या टुर्नामेंट्स होतात. आता भरपूरदा ह्या टुर्नामेंट्सच्या डेट्स आणि सिलेक्शन टुर्नामेंट्सच्या किंवा नॅशनलच्या डेट्स ह्या क्लॅश होतात. मग जे आपले विद्यार्थी असतात यांना हा प्रॉब्लेम होतो की त्यांनी 25 मार्काकरता जावं किंवा बॅडमिंटनचे स्वतःची रँकिंग बघावी. आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटला हे सजेशन देतो आहे की आम्ही महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन इथे एक रँकिंग सिस्टीम तयार करूया, जेणेकरून जसं आज BIची रँकिंग आहे किंवा इंटरनॅशनल रँकिंग आहे, त्याच धर्तीवर आम्ही ही रँकिंग सिस्टीम तयार करू. हे आम्ही अपलोड करू आपल्या वेबसाईटला आणि लोकांचे सजेशन घेऊ, कोचेस म्हणा, प्लेयर्स म्हणा, गव्हर्नमेंट म्हणा. आणि मग त्यांनी ह्या रँकिंग सिस्टीममधल्या प्लेयर्सचे जे काही टॉप 200, 300 म्हणजे एकूण प्लेयर्स किती खेळतात यावर तो आकडा अवलंबून राहील, त्यांना हे 25 मार्क द्यावे. यामध्ये सगळ्यात चांगलं हे होईल की जो रेग्युलरली बॅडमिंटन खेळतोय तो फक्त 25 मार्काकरता येऊन एकदा बॅडमिंटन खेळत नाही आहे, त्या अशा रेग्युलर प्लेयर्सना यांचा भरपूर फायदा होईल, कारण हे रँकिंग इयर लाँग परफॉर्मन्सवर अवलंबून राहील.
आणि तुम्ही नुकताच आत्ता PV Sindhu आणि तिचे कोच गोपीचंद यांचा सत्कार केला होता, तर या कार्यक्रमानंतर तुमचं आणि त्या बॅडमिंटन असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचं गोपी आणि सिंधूशी नेमकी काय बोलणं झालं आणि काय ओव्हरऑल त्याच्याविषयी काय सांगाल आम्हाला?
<laughs> नाही, तो नक्कीच एक इन्स्पायरिंग मोमेंट होती आणि म्हणून आम्ही त्या इन्स्पायरिंग मोमेंटचा फायदा घेऊन आपलेसुद्धा जे महाराष्ट्रातले जे ज्युनियर प्लेयर्स आहेत, जे नॅशनल लेवलला चांगलं परफॉर्म करत आहेत, तर यांचासुद्धा सत्कार आम्ही सिंधूच्या हस्ते त्या कार्यक्रमात केला, जेणेकरून आणि अशा प्रोग्राम्समधून, कार्यक्रमातून लोकांना एक इन्स्पिरेशन होते, त्यांना वाटते कधीतरी ते सुद्धा त्या सिंधूच्या जागी राहणार. तर हे मला असं वाटतं की निश्चितपणे, आणि त्यांच्याशी बोलताना सुद्धा गोपी सरांनी विषय मांडला एक फिजिकल लिटरसीचा, एक नवीन अँगल, नवीन आयाम दिला. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की हा एक नवीन आयाम तुम्ही आम्हाला दिलेला आहे. तर मला असं वाटतं नक्कीच ह्या अशा इंटरॅक्शननी आपल्या प्लेयर्सला इन्स्पिरेशन मिळते आणि भरपूर त्यांना एक नवीन दिशा मिळते खेळण्याची.